उत्तर तालुका भाजपाध्यक्षांनी गड राखला. नान्नज जिल्हा परिषद गटावर निर्विवाद वर्चस्व, स्वतःच्याच होमपिचवर केला विजय साजरा. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज जिल्हा परिषद गटावर राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराम काका साठे यांचे एक हाती वर्चस्व होते. तब्बल सहा वेळा बळीराम काका साठे हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत विजयी झाले होते. परंतु याच नान्नज जिल्हा परिषद गटावर यावेळी मात्र भाजपाचा झेंडा फडकलेला आहे. भाजपाचे उत्तर तालुका अध्यक्षपद हे नान्नज याच गावात असल्याने या गटातील लढतीकडे अनेकांचे लक्ष होते. तालुकाध्यक्ष असणाऱ्या गावातूनच जर भाजपाचा पराभव झाला असता तर हे भाजपाचे मोठे नुकसान झाले असते. परंतु यशस्वी जिल्हाध्यक्ष असणाऱ्या शहाजी भाऊंचे कार्यकर्ते म्हणून परिचित असलेले तालुका अध्यक्ष संभाजी दडे यांनी माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार दिलीप माने यांच्या साथीने नान्नज जिल्हा परिषद गटात यशस्वी यंत्रणा लावून आपल्या होमपिचवर विजय खेचून आणला आहे. गेल्या वर्षभरापासून तालुका अध्यक्ष संभाजी दडे यांनी भाजपाचे वातावरण निर्मिती केल्याचा फायदा या निवडणुकीत दिसून आला आहे. यामुळेच सर्वात मोठ्या विजयाचे शिल्पकार म्हणून भाजपाचे तालुका अध्यक्ष संभाजी दडे यांचे नाव घेतले जात आहे. स्वतःच्याच मतदारसंघात भाजपा तालुका अध्यक्ष संभाजी दडे यांनी आपल्या पदाची गरिमा राखली असून नान्नज जिल्हा परिषद व नान्नज पंचायत समितीच्या निवडणुकीत दोनही उमेदवारांनी मोठा विजय संपादन केला आहे. नान्नज गटातून चैताली मुळे तर नान्नज पंचायत समिती गटातून सुनील भोसले हे निवडून आले आहेत. भाजपाने दिलेल्या तालुकाध्यक्षपदाची जबाबदारीही यशस्वीरित्या संभाजी दडे यांनी पार पाडली आहे.